नमस्ते. आज आमचे मित्र रसाळ साहेब ते आर्मीतून ऑर्डिनरी कॅप्टनच्या पदावरून रिटायर झालेत. ते आज माझ्यापाशी आलेले ॲडमिशन घ्यायला त्यांच्या मुलाचं. तर बोलता बोलता विषय निघाला की सर कॉलेजचं कसं काय, तर तेच मला सांगितलं त्यांनी की सर की कॉलेज टक्क्याला काय कुठं किंमत नाही, जी किंमत आहे ती ज्या जी मुळात क्वालिटी असेल त्याला किंमत आहे. तर थोडक्यात पालकांचा सगळ्यांचा भ्रम आहे की कॉलेज केलं पाहिजे, शिक्षण शिकलं पाहिजे, सायन्स केलं पाहिजे, आर्ट्स केलं पाहिजे, कॉमर्स केलं पाहिजे. कॉलेज आणि ट्रेनिंग सेंटर ह्यातला फरक साहेब त्याला समजून सांगा पालकांना. आपले भरपूर पालक आहेत ते कन्फ्यूज आहेत की कॉलेज करावं काय अकॅडमी करावी, त्यांचं कॉम्पिटिशन काय आहे, त्यांची प्रगती कुठे आहे.
असं आहे सर, कॉलेज तर जरुरी आहेच, मान्य आहे, कारण आजकाल विश्वच असं आहे. परंतु नुसतं कॉलेज कॉलेज करून काहीच नाही, कारण आजकालची जी स्पर्धा चाललेली आहे ती चाललेली आहे तकरीबन पर्सेंटेज ह्याच्यावरती.
बरोबर बरोबर.
आता एक मुलगा पस्तीस टक्क्यानं पास होतोय, एक मुलगा नव्वद टक्क्यानं पास होतोय, पण कोणतीही जागा कुठे आरक्षण असू द्या किंवा वॅकन्सी असू द्या, तिथं जेवढी कॉम्पिटिशन ते नाईन्टी किंवा नाईन्टी फाय याच्यामध्ये कॉम्पिटिशन चाललेली आहे.
ओके, पुढं बरोबर
आज आपली मुलं इथे आपण शिक्षण शिक्षण जर हेच करत राहिलो तर उद्या त्याच्यामध्ये काही ना काही ते स्किल नसलं तर शिक्षणाला काहीच अर्थ नाही.
बरोबर
कारण शिकलेले हजारो आहेत, पण ज्याच्यामध्ये वेगळं काहीतरी स्किल आहे अशी मोजकीच लोक आहेत.
बरोबर,
मग जर का मी ह्या गोष्टीचं मला असं वाटतं की शिक्षण शिक्षणाच्या ठिकाणी राहू द्या, पण तुमच्यामध्ये एक वेगळं स्किल पैदा करणं जरुरी आहे.
शंभर टक्के
जर तुम्ही शिक्षण शिक्षण करत राहिला तर शिकलेली लाखो लोक पडलेले आहेत आणि बेरोजगार आहेत.
बरोबर.
जर तुम्हाला शिक्षणावर एवढं असलं तर नुसत्या शिक्षणावर सगळ्यांना नोकऱ्या लागू शकत नाही.
नाही लावू शकत.
त्यासाठी लोक तुम्ही आजकाल बघताय I T I T I मध्ये याच्यामध्ये घेते ती, जसं आता आता हे तुमचा हे जे चालू आहे हे आहे, तर हे जर तुम्ही केलं तर तुम्हाला तिथे गेल्यानंतर त्रास होणार नाही.
हो हो बरोबर.
आता मी स्वतः आर्मीमध्ये अठ्ठावीस तीस वर्ष काढलेली आहेत, तर मी अशी सुद्धा बघितलेली आहेत की ग्रॅज्युएशन करून सुद्धा ट्रेडमॅनमध्ये भरती झालेली आहे.
<laughs> बरं, एवढा फरक.
म्हणजे त्या लोकांनी आपल्या आयुष्यातले पंधरावी पर्यंत शिक्षणामध्ये वेस्ट घालवलाय आणि त्याच्यानंतर भरती कशात झाली तर वय जास्त झालं, कारण एकवीस वर्षानंतर आर्मीमध्ये घेत नाही म्हटल्यानंतर वय जास्त झाले की राहतं काय तर ट्रेडमॅन.
बरोबर बरोबर
मग ते ट्रेडमॅनमध्ये भरती होऊन झाले, मग त्यांच्या ह्या शिक्षणाचा काहीच उपयोग झाला नाही.
बरोबर,
त्यांनी जर हाच निर्णय जर त्यांना भरतीच व्हायचं होतं तर एवढं ग्रॅज्युएशन करण्याची काहीच गरज नव्हती.
गरज नव्हती.
ते आत्ता बारावी झालेलं आहे, पहिलं तर दहावीच होतं.
बरोबर
मग दहावी नंतरच जर तुम्ही ह्या दुसऱ्या साईड चॉईस करू शकता तर एवढं शिकून तिथंच जायचे, तर त्यापेक्षा तुम्ही लवकर सुरुवात करा आणि ह्या गोष्टीला जास्त प्राधान्य द्या असं मला वाटतं.
बरोबर बरोबर. तुमचे सगळे डाऊट ह्या व्हिडिओवर क्लिअर केले असतील साहेब. तुमचं खरंच मनापासून आभार आहे, कारण हे जे डाऊट आहेत ते प्रत्येक पालकांना डोक्यात डाऊटच आहेत.
नाही, असं नसायला पाहिजे, कारण पालकांनी सुद्धा हा विचार करायला पाहिजे. कारण नुसतं शिक्षण म्हणजे सर्वस्व नाही. आज तुम्ही इंजिनियर बनवला म्हणजे सगळीच लोक बंगला बांधतात असं नाही.
इंजिनियर होत नाही. बरोबर आहे,
आज डॉक्टर म्हणला म्हणजे सगळ्यांचेच मोठे हॉस्पिटल आहेत असं नाही.
बरोबर,
त्यांच्यापाशी फक्त डिग्री डिग्रीपाशी राहते, मोजक्या लोकांनाच ते काम भेटतं.
शंभर टक्के. आता समजा मेन एखादा डॉक्टर असेल तर आपण त्याला म्हणतो ना की मला तू माझं बघ.
आणि ज्या डॉक्टर एक पॉप्युलर झाला तर तोच चालणार, त्याच्याबरोबरचे चार बेकारच आहेत ना.
तेच बघ.
मग तुम्ही त्याच्यामध्ये तुमच्या आयुष्याचा किती वेळ घालवला, किती पैसे घालवलेत आणि प्रॉफिट तुमचा झिरो आहे.
शंभर टक्के. येस.
तुमचा अनुभव तो सुद्धा लोकांच्या कामाला येणार नाही, कोणी विचारणार सुद्धा नाही.
काय नाही विचार पण नाही कोण.
तर त्यासाठी स्पेशल स्किल घेणं महत्वाचं आहे आणि वेळेवर योग्य निर्णय घेणं महत्वाचं आहे. शिक्षण शिक्षण म्हणून तुम्ही मुलाला ग्रॅज्युएशन कराल, सोळावी सतरावी पता नाही किती शिकवाल आणि ऐन टायमाला म्हणाल काहीच नाही तर बघ मग कुठेतरी जॉबचं बघ.
बरोबर. काही पालकांचं म्हणणं काय माहिती आहे का, की माझ्या पोराला सत्तर टक्के आहेत, पंच्याहत्तर टक्के आहेत, ऐंशी टक्के आहेत.
अहो ऐंशी टक्क्याचा अर्थच नाही. ऐंशी टक्के आणि चाळीस टक्के एक बराबर झाला आहे. कारण पुढचा म्हणतोय की माझ्यापाशी जेवढे फॉर्म आलेले आहेत सगळे अबाव नाईन्टी, त्यात हजारो आहेत, तर आम्हाला चॉईस करायचे ते नाईन्टी अबावची करायचे, तर तुमच्या ऐंशी टक्क्याची अगरबत्ती कुठं लागणार तुम्ही सांगा.
हा हा विषय महत्वाचा आहे. टक्के मला किती पण असू द्या, पण त्याचं कॉम्पिटिशन कुठे आहे माहिती आहे का? पंच्याण्णव ते शंभर हे त्यांचं कॉम्पिटिशन आहे. किंवा आपल्याला टक्के मला जास्त पडले असले तरी तुम्ही एक करिअर चॉईस करताना एकदम विचारपूर्वक करिअर चॉईस करा. ही व्हिडिओ दोन तीन वेळा ऐका, तुम्हाला लक्षात येईल की करिअर काय चॉईस करायची ती. स्किल शिवाय पर्याय नाही. बरोबर ना?
बरोबर सर.
जय हिंद. बेस्ट. <laughs>